गाळ उपसा निधीचा पोलादपूर तालुक्यात अधिक वाटा देणार नामदार भरतशेठ गोगावले. आपत्ती व्यवस्थापन व सेस फंडातून विविध वस्तूंचे वाटप. आगामी काळात आपत्ती निवारणासाठी नदीपात्रातील गाळ उपसा करण्याची आवश्यकता लक्षात घेऊन महायुती सरकारने महाड विधानसभा मतदारसंघात वीस कोटींचा निधी दिला आहे. त्यातील पोलादपूर तालुक्यातील नद्यांच्या पात्रातील गाळ काढण्यासाठी अधिकाधिक निधी देऊ. आपत्ती निवारण सामुग्रीची किट अडीच लाखांहून अधिक किमतीची असून त्या किट्सचा वापर आपत्ती काळात होण्यासाठी सर्व किट्स ग्रामपंचायतीने व्यवस्थित ठेवावी अशी अपेक्षा रोजगार हमी योजना मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी व्यक्त केली. येथील कॅप्टन विनायकराव मोरे सभागृहामध्ये आपत्ती व्यवस्थापन किट्स आणि समाज कल्याण साहित्य वाटपाचा संयुक्त कार्यक्रम पोलादपूर पंचायत समितीतर्फे आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर रोजगार हमी योजना मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्यासह आपत्ती व्यवस्थापन रायगड जिल्हा समन्वयक सागर पाठक, तहसीलदार कपिल घोरपडे, गटविकास अधिकारी दीप्ती गाठ, माजी रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, यशवंत कासार, विस्तार अधिकारी हंबीर, तालुका प्रमुख निलेश आहिरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी धामणदिवी सरपंच क्षमता बांद्रे, उमरठ सरपंच जयराम मोरे, अनिल दळवी, बोरज सरपंच शिवाजी मालुसरे, ग्रामविकास अधिकारी, महिला बचत गटाच्या प्रतिनिधी, तलाठी व पोलीस पाटील तसेच रेस्क्यू टीमचे सदस्य उपस्थित होते.
पातळीवरची हे आपल्या ग्रामपंचायतीमध्ये हे जे किट्स आहे, हे किट्स किती महत्वाचं आहे की जेणेकरून इमर्जन्सीमध्ये आमचे ग्रामस्थ जे आहेत त्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी डिझास्टर्स, एखादी आपत्ती आली तर याचा वापर करू शकतील की जेणेकरून प्रथम दर्शनी आपण त्या ठिकाणी लोकांना वाचवण्याचा प्रयत्न केला तर त्यांचे जीव वाचतील. म्हणून हा उद्देश प्रशासनाचा हा उद्देश आहे, प्रथम दर्शनी जे नागरिक आहेत त्यांना मदत मिळावी हा उद्देश प्रशासनाने केलेला आहे. या ठिकाणी हा सुद्धा एक फर्स्ट एड बॉक्स, अनेक ठिकाणी असे दोन दोन फर्स्ट एड बॉक्स दिलेले आहेत. या फर्स्ट एड बॉक्स मध्ये मी सांगितलं स्प्रे वगैरे जे आहेत, बँडेज वगैरे जे आहेत, स्प्लिंट वगैरे आहेत, अशा सर्व प्रकारचं म्हणजे जे डॉक्टर
हा हायलाईटलाच असतो, कारण इथं मुंबई गोवा हायवेचे विचित्र रोज अपघात होत असतात. त्याचप्रमाणे सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या या तालुक्याला दरडींचं मोठं संकट असतं आणि आत्ता आत्ता हल्ली हल्ली पूरस्थिती देखील निर्माण व्हायला लागली आणि त्यामध्ये आम्हाला खास करून जे आम्ही तालुक्यातील जी काही तरुण पिढी आहे ती एक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आम्ही निःशुल्क सेवा करत असतो, पण ती दररोजच सेवा असते आणि अशा अनुषंगाने आम्हाला कुठे ना कुठेतरी साहित्य कमी वाटायचं आणि म्हात्रे साहेब तर वर्षानुवर्ष आमच्या पाठीशी असतातच, कारण पोलादपूरच्या कुठल्याही सदस्याला प्रत्येक ठिकाणी चांगल्या दर्जाचं मार्गदर्शन केलं जातं, कारण हा तालुकाच त्याप्रमाणे आहे. आणि आज खऱ्या अर्थाने बरं वाटलंय की तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये हे सर्व किट जाणार आहे.
कळंबे साहेबांनी देखील मगाशी सूचना दिली की आता आपण सर्व किट देत आहे. प्रात्यक्षिक करताना थोडासा सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्याचा विनोदाचा भाग आला, परंतु या किटचा खरा वापर हा ग्रामपंचायतीत नेऊन ठेवून देऊन जमणार नाहीये, तर त्याचा वापर आपल्याला आपत्तीत करण्यासाठी ती वस्तू देखील सुसज्ज आणि चालू अवस्थेत राहिली पाहिजे, याचा देखील ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी दखल घेतली पाहिजे. आणि अशा
आपले वर्ग एक आणि वर्ग दोन मध्ये आहे, लँडस्लाईड प्रोन मध्ये आहे, म्हणजे दरडचा धोका ज्यामध्ये संभवतोय आणि एकशे अडतीस गावांचा आपण त्याच्यामध्ये सर्वे केलेला आहे. आणि हा सगळ्यात जास्त धोका आहे आपल्याला मान्सून कालावधीमध्ये समोर येतो. आपल्याला मागच्या पण घटना घडलेल्या आहेत, साखर किंवा साखर सुतारवाडी आहे, केवनाळे आहे, उमरटची जर सुदैवानं उमरटचा जो भाग आहे, आम्ही स्वतः कळंबे साहेबांच्या सोबत आम्ही व्हिजिट केली होती. अगदी प्रतापगडाच्या वरचा भाग आहे जिथे दुर्गम भाग आहे, या सर्व ठिकाणी आम्ही जिप्सीमध्ये त्यांच्यासोबत बघितलं. दोन हजार एकोणीसच्या अतिवृष्टीमध्ये पुरामध्ये, एकवीसच्या पुरामध्ये, एकवीसच्या ह्याच्यामध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये डोंगराचा भाग खचून खाली आला होता. सुदैवानं उमरटचा जर भाग असा होता की तिथं काही रस्त्याचा भाग होता, नाही तर एखादं गाव असतं तर एखादी तळी किंवा ईसाईवाडी सारखी घटना त्या ठिकाणी घडू शकली असती. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आता काय झालंय की पूर्वीच्या काळामध्ये शेळ्या म्हणा किंवा जनावर म्हणा हे चारण्यासाठी लोक डोंगरामध्ये दऱ्यामध्ये जात होती आणि जमिनीला पडलेल्या भेगा आहेत त्या भेगा नजरेसमोर येत होत्या आणि त्या जे जुनी जाणते लोक आहेत ते सांगायचे की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भेग पडलेली आहे. आपल्याला माहिती आहे दरड कोसळण्याचं सर्वात मोठं कारण हे अतिवृष्टी आहे. म्हणजे शास्त्रीय जर कारण आपण बघितलं त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आता झालेल्या घटनांचा अभ्यास केला आणि त्या जीव
या तालुक्यामध्ये कुठेही अशी घटना घडली तर किमान तिथली लोक प्रथम उपचार त्या ठिकाणी करतील, सगळ्यांची वाट बघण्या अगोदर, आणि त्याचं वाटप माननीय महाराष्ट्र राज्याचे फलोत्पादन मंत्री, रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते ठेवलेलं आहे. आणि तहसीलदार साहेब, आज हा तुमच्यासाठी आपत्ती सुट्टीचा दिवस म्हटल्यानंतर, पण डिझास्टर मॅनेजमेंटच्या ट्रेनिंग आम्ही घेतलेल्या आहेत, तर अनेक आपत्ती आम्ही झेललेल्या या ठिकाणी आहेत. सावित्रीचा पूल असेल, दापोलीची बस कोसळली ती असेल, कुडपणमध्ये लग्नाचं वराड कोसळलं ते असेल, असे अनेक अनेक आपत्ती आम्ही त्याची साक्षीदार आहोत. त्यामुळे आता या तीन वर्षामध्ये दोन हजार एकवीस नंतर बावीस तेवीस चोवीस ला मोठा पाऊस पडलेला नाही. आणि आमचे पूर्वज सांगतात, जुनी जी मंडळी आहेत ना, ज्यांना तुमचं कुठलं धोका यंत्र त्यांच्याकडे नाही, पाऊस मापण्याचं यंत्र ते ढगाकडे बघतात, सांगतात आताची नव्वद वर्षाची आजी सांगते यावर्षी पाऊस जास्त पडणार आहे. त्याचं कारण तीन वर्षे पाऊस कमी पडलाय एकवीसच्या नंतर. यावर्षी पाऊस जास्त पडणार तो कुठेतरी काहीतरी धोका निर्माण करणार, मग त्याची प्रथम उपाययोजना म्हणून आपण या ठिकाणी केलेली आहे. आणि अत्यंत महत्वाचं या ठिकाणी मंत्री महोदयांचा आम्ही तालुक्याच्या वतीने आभार मानतोय. सगळे सरपंच या ठिकाणी आहेत, पोलीस पाटील आहेत, ग्रामसेवक आहेत, आमचे कोतवाल आहेत, त्यांच्यामध्ये.
हा शब्द सुद्धा अस्तित्वात नसताना महाड आणि पोलादपूर तालुक्याने असंख्य आपत्ती झेललेल्या आहेत. पारमाची या गावामध्ये साधारणपणे ऐंशी लोक गाडली गेली. त्याच्यानंतर ती काढली गेली पाहिजेत अशी सुद्धा भावना नाही, असा अनुभव आम्ही तीस वर्षापूर्वी घेतला. पत्रकार म्हणून आपत्ती कोसळलेल्या गावामध्ये जाऊन वृत्तांकन करणं एवढ्यावरच आम्ही कधी समाधानी नव्हतो. अशा वेळी सुद्धा आमच्यातली माणुसकी जागी झाली आणि आम्ही तिथे मदतीला धावलो. मग जुई असेल, सर्व असेल, कोंडिवटे असेल, अशा ठिकाणी आमचे दोन दोन तीन तीन दिवस मुक्काम होते. सावित्री नदीच्या पुलाच्या दुर्घटनेमध्ये सुद्धा आम्ही तीन दिवस तिथे अक्षरशः म्हणजे घरदार सोडूनच होतो. आंबेनळी घाटामध्ये पूर्ण दोन दिवसाचा काळ आमचा तिथे गेला. यामध्ये शक्य तेवढी मदत करण्याचा एक हेतू होता. वृत्तसंकलन हा आमचा एक व्यवसाय आहे असं म्हटलं तरी पत्रकारांची सामाजिक बांधिलकी जी असते त्या अनुषंगाने आम्ही ती नेहमी बजावत आलो. रस्त्यावरच्या अपघाताबाबत जेव्हा मला दीपक उतेकरांचं म्हणणं ऐकू आलं, मी आता ऐकलं मार्गदर्शन, त्यांनाही आठवत असेल की रस्त्याचे ट्रॅफिक पोलीस जे असतात त्यांचा कचेरी टॅपवर एक मोठासा कंपू आहे आणि कचेरी चा जो समर्थ मठ आहे, स्वामी समर्थ मठ, यांच्या माध्यमातून आम्ही एक तिथे कार्यक्रम केला होता. आणि त्याच वेळेस अशी सगळी साधनं आम्ही रस्त्यावरच्या अपघातामध्ये जे जखमी होतात किंवा आणखी काही प्रकारच्या कॅज्युअलिटीज येतात, फेटल्स असतात, या सगळ्यांच्या वाहतुकीसाठी आम्ही उपलब्ध करून दिली होती. दीपक उतेकरांना पहिल्यांदा अशा सगळ्या वस्तू आम्ही त्यावेळेस दिल्या असतील, बरोबर ना? हे सामाजिक बांधिलकी म्हणून आम्हाला जे करायचं असतं ते आम्ही नेहमी करतो. प्रश्न असा असतो, ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांची, म्हणजे आता त्यांना ग्रामविकास अधिकारी म्हणूया आपण, त्यांची संख्या जी आहे ती तालुक्यामध्ये फारच कमी असल्यामुळे एकेका ग्रामविकास अधिकाऱ्याकडे किमान चार ग्रामपंचायती असतात. त्यांनी कोणत्या ग्रामपंचायतीच्या आपत्ती व्यवस्थापनाचं काम करावं आणि त्यांना कसं ते पार पाडता येईल.
आणि पदाधिकारी हो, म्हणजे थोडं उशीर तर झालाय, बराच झालाय, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. चंद्रकांतने आपल्याला बऱ्यापैकी सांगितलेलं आहे, याच्यापेक्षा वेगळं सांगणं काय मला वाटत नाही उचित आहे. परंतु दोन तीन गोष्टी की आपल्याला जे साहित्य दिलेलं आहे ते साहित्य शोपीस म्हणून वापरायचं नाही आहे. ते ज्या ज्या वेळेला असा काय प्रसंग येईल त्यावेळेला हे साहित्य जिथे ठेवा तिथं ते व्यवस्थित ठेवायला पाहिजे. त्यांनी उंदरांनी खाता कामा नये, किंवा इतर काय त्याचं नुकसान होता कामा नये आणि ते साहित्य हरवता कामा नये. ग्रामसेवक, सरपंच आणि त्यांचे सहकारी यांची ही जबाबदारी आहे. एका एका गावाला आपण एवढं साहित्य देतोय. किती पंचेचाळीस किती गावांना देतोय? सत्तेचाळीस गावांना हे जवळजवळ अडीच लाखाच्या पुढं हे सगळं सेटअप आहे, हा साहित्य आहे, एक किट, तर त्याचा योग्य वापर करावा अशी विनंती राहील. आणि ठीक आहे, आम्ही भविष्यामध्ये ही आपत्ती येऊ नये म्हणून आमच्याकडनं काही प्रयत्न चालू आहे, शासनाकडनं प्रयत्न. मागच्या वेळेला आपण एकनाथ शिंदे साहेब असताना गाळ काढला, महाडलाही पूर नाही आला, पोलादपूरलाही पूर नाही आला. गेली दोन वर्ष जरा आपण रिलीफमध्ये आहोत. या वर्षी पण आता वीस कोटी रुपये आपण मंजूर करून घेतलेले आहेत. त्यातही काही पार्ट तुम्हाला पोलादपूरला थोडा देतो, बिरवाडीला थोडा आणि बाकी महाडचे मोठे जुटे आणि तो गाळ काढून टाकतो की जेणेकरून नद्यांचं आपलं खोलीकरण झालं तर पुराची शक्यता कमी आहे. हे गेल्या दोन वर्ष आपण पाहिलं, ते तर करतोयच आपण. राहिला प्रश्न ज्या दरडी कोसळतात आणि त्या दरडीच्या जवळ असणारी गावं ही आपत्तीबाधक होतात, त्यासाठी मला सांगितलं काही गॅब्रियल वाल मिळाव्यात, त्याचा आम्ही प्रयत्न करतो. काही निवारा शेड देतोय की पावसाळ्यामध्ये त्या निवारा शेडमध्ये त्या गावाने त्या वाडीने तेवढे प्रेम पावसापुरतं थांबावं, त्याला आता पर्याय नाही आहे, कारण आपल्याकडे जागा कमी आहे, शिफ्टिंग गाव करायला त्या अडचणी आहेत, कित्येक लोक जायला मागत नाही आहेत, अशा अनेक समस्या आम्हाला भेडसावत आहेत. परंतु जी गावं शिफ्ट करायची आम्ही करूच, त्याला सतरा सुविधा असू द्या किंवा अठरा असू द्या, त्या देऊ. आणि मगाशी चंद्रकांतनी एक महत्वाचा मुद्दा सांगितला की जे अडीच लाख रुपये आम्हाला घराला येत आहेत त्या अडीच लाखामध्ये शेतकऱ्याचं घर होऊ शकत नाही पाटील साहेब. आणि त्यासाठी एकतर आम्ही तळ्याला जशी घरं दिली पंधरा सोळा लाख रुपये बांधून, त्या धर्तीवरती त्याचं कारण आहे आमच्या ग्रामीण भागामध्ये आमचं भात असल, नाचणी असल, वरी असल किंवा अदर काय शेतकऱ्याचं साहित्य ती ठेवायला जागा लागते. आमच्या घरामध्ये कुटुंब जास्त असल्यामुळे त्यांना ती जागा व्यवस्थित लागते, त्याला एक पडवी लागते, समोर ओटी लागते, मध्ये माजघर लागतो, दोन बेडरूम, असा हा सगळा प्रकार आहे.
परसावं लागतं. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही त्यामध्ये सुधारणा करतो आणि जे पैसे अडीच लाख रुपये येत आहेत त्याला कसे वाढवून मिळता येतील, म्हणजे कमीत कमी त्याला घर पण तरी देता येईल अशा प्रकारचा आम्ही तो विचार करून त्याला आम्ही सुधारणा करून देतो. आपल्याकडनं जे काय पत्रव्यवहार करायचा असेल ते तुम्ही करा, बाकी आम्ही आहोत तिथं. म्हणजे असो, वेळ फार झालेला आहे, आम्हाला इथून परत.